दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझा से.
हे बरी बाज मला टाकेल ना झोपायला. हा, तू येऊन झोपते की ना?
बसेल दादा, काय झालं? का बरं चिड लागले?
आणि बस. तुला माहिती आहे ना, बाजा बसायचं नाही.
काय झालं? काय लगेच काय तुटली काय ती आज मग?
काय मोबाईल मध्ये काय काय पाहते पाहू?
काय नाही.
हो, इकडे काय, इकडे इकडे घे म्हटलं ना.
मग गेम खेळते गेम.
इकडे दे.
दादा, गेम चालू आहे इम्पॉर्टंट.
थांब बाय, नाटक नको, तुला माहिती आहे ना.
काय झालं? काय झालं?
हे काय एवढे मेसेज कोणाची?
अहो दादा, वादा आहे तो, ते द्या ना, गेम आहे तो.
वादा गेम आहे?
हा.
ए, मला याच्यात मला याच्यात काही कळणार.
वादा आहे वादा. ते तुम्हाला नाही कळणार ते, म्हणून तर म्हणते
ए बांट्या, बरं झालं तू आला.
हा.
ए, याच्यात काय काय पाय रे?
वादा.
इकडे दे ना बाबा, द्या.
वादा है वादा.
वादा म्हणजे?
क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, भूलेगा दिल
जिस दिन तुम्हें
वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा. क्या हुआ तेरा वादा,
वो कसम
वो इरादा, भूलेगा दिल.
काय झालं काय बाबराव, काय झालंय?
ए पुरीच्या हातात मोबाईल होता.
हा.
तर तिला मेसेज आले ना, तर मला काय वाचता येते म्हणून बाबऱ्याला म्हणलं वाचून दाखव.
म्हणजे गाण्याचा मेसेज होता का?
हा हा, गाण्याचा होता.
गाण्याचा मेसेज
हा.
गाण्याचा नाही.
म्हणजे तुला कोणी शिकवतंय का गाणे?
हा, ते मला ना एक ते सर आहेत, ते गाणे पाठवत राहतात मधून मधून.
असं का?
हा.
म्हणजे तू गाण्याचे क्लास लावले का?
हा.
ए, मग हा चांगले गाणे म्हणतो ना, मग याच्याकडेच क्लास लाव ना.
हा, मग
नाही.
येते त्याला गुत्तो वर का जरा, याची कॅसेट आहे ना अशी अडकते मध्ये मध्ये.
सरपंच.
ते लय दिवस झाले ना.
हे माझ्या वाद्याचं काय झालंय?
हा, हे पोरग एक मला लय वेळा म्हणलंय राव, लय बाबराव.
मग? आता तुम्हाला माहिती आहे ना, माझ्या बाप्पाने वादा केलेलं, तुम्ही एकमेकाला वचन दिलंय की इथं संग माझ्या लग्न लावून देणार आहे.
बाबराव, तो रोज माझ्या दारात येतोय माहिती आहे का?
मग
मला एक सांगा, तुमची परिस्थिती ते ज्यावेळेस एकदम खराब होती, हा, याचा बाप जिवंत होता, बरोबर आहे? त्यावेळेस काय म्हटले होते तुम्ही? म्हणजे मला नाही माहिती तुम्ही म्हणले की शब्द तुमचा म्हणजे सांगितलं होतं याच्या बापाने पण की बुवा हा जलमला याच्यानंतर ही दोन लेट जलमली, बरोबर आहे.
नाही, माझा शब्द जाईल सरपंच. वर्षाने लेट झाला म्हणजे हो.
तुम्ही शेजारी शेजारीच राहिला.
हो.
आणि त्याच वेळेस तुम्ही म्हणले ते जाऊ दे, याच्या बापाला तुझे लय उपकार झालेत माझ्यावर.
हो.
हा? आणि मग माई पोरगी तुझ्या पोराला देईल.
हो.
शब्द आहे की नाही?
शब्द द्यायला ते.
पूर्वी जसे वचन पाळायचे, हा, तसं वचन पाळावं लागेल की नाही?
काय हो, एवढी लोक आपल्या घरी का जमलेत?
तेच चाललंय.
वादा चालू आहे.
तुमच्या मालकाला ते.
वादा.
वादा चालू आहे, वादा.
काजल.
तुमच्या पुढचा वादा चालू आहे दुसरीकडं.
काजले.
गप नाही.
कसला ग वादा?
तर डाच्यात काही घाल नाही अय बाबा.
ए परी, ते काय विचारते?
हं. काय ग?
कसला वादा?
अगं ते गाणे नाही का ते तेरा वादा ते.
म्हणजे
मला कोणी समजावून सांगेल का काय चाललंय इथे?
अगं आई काय नाही, ते वाद्याचं गाणं ते सर नाही का ते माझे एक सर आहे शाळेतले, ते गाण्याचा क्लास घेत राहते. ते म्हणे हे बघ तुला गाणं कसं वाटतं पाय म्हणे, मी गाणं लिहिलेत म्हणे.
आणि हा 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 अक्षय कशाला इकडे आला?
हा का आता?
मला काय माहिती.
हो हो, थांबा. पाहिलं का, म्हणजे जेव्हा साथ दिली त्याच्या बापाने आणि आता अक्षय नाव आहे त्याचं, अक्षय.
बर.
परत एकदा बोल मग मी म्हणा.
जरा शांत राहा.
ए, काय बोलली? हा.
अक्षय नाव आहे त्याचं. म्हणजे तुमची परिस्थिती उधारली हा, आणि तुम्ही म्हणजे लगेच उलटी टंगडी केली आणि ते पोरग माझ्या दाराला म्हणजे उंबऱ्याला माती ठेवीना.
हा, तुम्ही चिंगरायला लागले आता. हा. वाळ उतरून पार झाले बा. हा हा.
हा, काय शब्द दिलेला आहे तुम्ही माहिती आहे तुम्हाला? आठवतात का दिवस? तुम्हाला खायला नव्हतं एक काळी खायला, त्याच्या बापाने तुम्हाला पैसे द्या, पाणी द्या, हा सगळी परिस्थिती उजरवली, म्हणजे पडतीच्या
देण्यात आहे ना.
हो.
काळात साथ दिली आणि आता अक्षय.
हा.
अहो माफ करा, माफ करा.
मी त्याच्या बापाला शब्द, त्याच्या बापाला मी शब्द दिले.
माफ करा.
अहो चुकी झाली की माझी आता.
पण दादा मला नाही आवडत ना तो.
मला नाही आवडत सरपंच, मला इथं मोबाईल चेक करायचं.
मी नाही दाखवणार.
सारखं मोबाईलवर असते, काय असतं ते बघायचंय मला.
तो बापाने घेऊन दिलं, मा बापाने घेऊन दिलं तो.
पण ती काय म्हणते पोरगी, पाहिलं का बाबूराव? मनावर बोलते
अगं गप्प असते का? चार माणसं बसले, सरपंच बसले. हा.
पण काका मला नाही करायचं त्या संग लग्न.
नाही.
मग नाही.
हल्ली तर मुला मुलीच्याच मनावर आहे. अक्षय कसं आहे रे?
आणि मग आता मी किती प्रेम करतो तिच्यावर लहानपणापासून. आता यांनी म्हणलं तेव्हापासून तर मी दुसरीकडे म्हणजे असं मी बघत बी नाही कोणाकडं. मग माझ्या धानी मनी हीच असती फक्त बायको म्हणून.
बाई माझा राजकुमार किती भारी आहे.
काजल, तुला बाबांनी यासाठी मोबाईल घेऊन दिला का नवीन, हे सगळं करण्यासाठी?
मी काय केलं?
मग काय म्हणताय तो?
काय काय रे?
तू सारखी फोन मध्येच असते नुसतं, कुठेतरी फोन बोलत असते नुसतं, नुसतं मोबाईल मध्ये काहीतरी चॅटिंग करीत असते.
अय अय बाबा काड्या करू नको तू, तू आवरतो वाल.
मग माय होणारी बायको आहे, मग मला लक्ष ठेवायला पाहिजे ना.
कधी कधी होणार होते, कधी होणार होते रे?
बायको?
मग ते ठरलंय ना आधी.
अगं बे शब्द द्यायले त्याच्या बापाला.
पण मला नसून करायचं दादा, तुम्ही काय करू तुमच्या शब्दाला?
आज थोडंच राहत असतंय.
नाही करणार.
असं नसतं मामा, हे चुकीचं आहे बरं का.
हाय मी कोरडे येडी जीव देईन बर का, पण मग मी त्या संग लग्न नाही करणार. हा
मग काय वाईट आहे माझ्यात? मग काय चुकलं का? मी काय व्यसन व्यसन करतो काय आता? मामा तुम्ही बघता ना मला.
बेवड्या, त्या दिवशी बिअर पेत कोण बसलं होतं?
मी नव्हतो, माझा मित्र होता त्यो.
त्या बुट्ट्या संग, बुट्ट्या संग.
बिअर पितो?
हा त्या बुट्ट्या नाही का आपल्या गावचा, त्या संग बिअर पेत होता.
हा.
नाही सरपंच, त्यो मित्र बसला होता, त्याचा पाहुणा आलता ना दाजी, मग त्याला घेऊन तो बसला होता.
हा बरं चाल, बरं चाल, ती बिअरचा गल्ला सहान असून समजा तो. सिगरेट तर तूच वडीत होता ना तिथं.
मी नव्हतो वडीत, अगरबत्ती लावली होती तिथं, देवपूजा केली ना.
मग मग काय त्याला सिगरेट पिटीत होता काय तू?
नाही मी कशाला काय करू.
नाही, मला नाही करायचं असं लग्न.
अवघड आहे.
काजल,
सरपंच काय करावं काय काय तुम्ही?
नाही, पण मला एक म्हणायचंय, जर आता हल्ली मुला मुलीच्या मनावर आहे आणि जर तिला जर पसंत जर नसेल, समजा जाऊ द्या मरू द्या बा, तर मग आता मला आहे ना, ठीक आहे, मला या पोराचं कुठंतरी लग्न करून द्यावं लागेल, पण तुम्ही शब्दाला पक्के नाही.
हो. शब्दाला मी पक्का हो नाही बा, तो त्या बाप स्वर्गी ऐकत असेल पण त्याचा शब्द मी पाळणारा माणूस आहे.
नाही. हां, मग आता या पोरीचं मत परिवर्तन करा ना.
पण आता करावं काय, कसं करावं तुम्ही सांगा आम्हाला.
काजल,
चला बघा बरं तुम्ही.
बघा बघा मी.
काजल मला एक सांग.
थांब.
काका काका
ए काजल,
हिला नक्की कोणतरी नादी लावलेली दिसते, म्हणून ही बिचारली बरं का, म्हणून ही पोरगी बिचारली.
सर ए थांब, सरपंच काय निर्णय घ्या थांब.
मी
हम्म हम्म हम्म.
ऐ बघ रे
काय नाही केलं.
हा बघ रे अक्षय, बघ बघ वाच
याच्यामध्ये काय काय आहे. हा नक्की तुझं काहीतरी ना, हे पोरग किती चांगलं आहे, दिसायला चांगलं आहे, तुला माहिती आहे का, एकुलतं एक आहे, त्याला 6 एकर शेती आहे.
वाच.
हा
I miss you. मला परत कधी भेटायला येणार आहे?
घ्या बघा बाबूराव, म्हणजे तुम्ही शब्द दिला तिकडं आणि इकडं बघा शब्द कुठं चाललेत.
हा
सरपंच, आपण एका मुलाची नाही, चार चार मुलाची मेसेज येऊ राहिले.
हा हा
हा
चार चार.
नाही सरपंच काका, त्या संग लग्न करायला नाही म्हणले मी, म्हणून तो असं म्हणून राहिला.
दाखव रे,
आता सरपंच वाचा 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 तुम्ही.
बघा बरं तुम्ही, मी काय खोटं बोलणार आहे का?
ए वाच रे, वाच वाच रे.
बापरे वाच रे.
बाब्या बाब्या शांत बस, शांत बस, शांत बस.
काय
काय नाही.
ए गप ना.
मी ऐकतो इकडं, शांत बस.
काजल, काजल,
सरपंच
हा
खरंच चार आहेत, चार जणांचे मेसेज आहेत.
बघितलं का, चार चार मुलांचे मेसेज.
काय आहे बाबूराव काय आहे?
तर का हा
आणि मला एक सांगा, ही पोरगी अशी चार चार जणांची कोणाची हात धरून पळून जर गेली, हा ती आता साधण्याने लग्न जर केलं, हा तुम्हाला नाकराईन का गावात?
नाही ना हो, खरंच नाही राहणार.
हा अरे लावून टाका ना, याच्याबरोबर शब्द दिलेला आहे, काय करता इथं, काय ऐकतं?
नाही नाही, याच्याबरोबर लग्न लावून जाणार.
हा मी कधी म्हटलो असं हिला पसंत नाही, समजा हे चार चार जणांचे जर नसते चाल जाऊ द्या पोरीच्या
हा
पण सरपंच काका एक मिनिट,
मनावर, चार चार कशाला लागत आहे तिला?
हा
तुम्ही माझं ऐका ना. ह्या बा, आता मी मोठी झालेली, एवढं तर तुम्हाला माहिती आहे.
अरे मग चार चार कशाला आहे?
इकडं ऐका ना, ते चार चार नाही, त्याच्यामध्ये माझे मित्र पण आहेत 3 जण, पण एकावर मी लय खरे प्रेम ते मला.
असे मित्र कशाला? मित्राला मित्र असतात, मुलींना मैत्रिणी असतात, कशाला एवढा मित्र कशाला लागत आहेत ग?
हा
अगं पण आम्ही तुझ्या काय हे संस्कार केलेत का?
तू सांगा ते. हे आपल्याला नाही पसंत बाबाराव तुमचं काम,
अहो काका पण मला
हो सर.
तुम्हाला आहे ना बरं का, तुमचं हे वागणं बरं नाही, अजिबात पसंत नाही आपल्याला, तुम्ही शब्दाला पक्के नाहीत. बघा सगळी तुमची पत घालून टाकीन गावामध्ये.
सरपंच मी हात जोडितो, ऐका ना सरपंच.
अहो ऐका आमचं, अहो सरपंच.
बरोबर आहे त्यांचं, मग ऐकतच नाही पोरगी, मग कसं करायचं?
काजल, आम्ही तुझ्या काय हे संस्कार केले काय ग आमची इज्जत घालवण्यासाठी? आता काय विचार करते ते सरपंच, सांग बघू.
दादा, दादा मी तुम्हाला एक खरं सांगू का?
काय तू काही सांगू नको मला, अजिबात सांगू
ते नाही का
हा
नको. हा
दिलं ना काड्या करून,
खरंच.
हा
दिलं ना काड्या करून, झाला ना मोकळा.
ओय याच्यात तर एक गाणं आहे,
कोणतं?
मेरे मेहबूब.
मेरे मेहबूब.
हा
ओ मेसेज मध्ये आलंय.
हा का?
हा वय.
हो मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी, मेरी नजरें तू गिला करती है, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी.
काजल, काय हे? काय तुझ्या मोबाईल मध्ये ही गाणी वगैरे?
गाणं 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 आहे ते, त्याला काय होतं?
कोणी पाठवलंय?
म्हणजे मेसेज मध्ये गाणे पाठवते का? हा.
हा.
गाणं शिकू राहिले मी त्याच्यात.
अरे काय तो मला चव ठेवली का तो?
मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही खूप मोठी चूक केलेली आहे नवीन मोबाईल घेऊन.
हे बघ काजल, मी मेल्यानंतर मला मोक्ष मिळाला पाहिजे वरती, एक ध्यानात ठेव हा.
आणि हे काय आहे? झुम बराबर झुम शराबी.
झुम?
हा.
ए बाबा, अण्णा तो.
म्हणजे तू बाहेर गेली पित होतीस की काय?
शान से जिले.
नाही.
मग मग कसं ते गाणं?
कधी?
हो शान से पीले शान से जिले, शान से पीले शान से जिले, तू भी मचा कर घुम घुम घुम, झुम बराबर झुम शराबी झुम बराबर झुम. ते गाणं आहे त्याच्यात.
आता हे दुसरं आलं, मग हे म्हणा ना, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को.
ते बी म्हणतो ना. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को,
वाचून वाचून म्हणा आता.
आता काय सांग,
तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को.
काय आलं का आता? डोक्यात आलं का नाही?
आलो.
काय माहितीये का, मी यावर खूप प्रेम करीत होते, त्याला इसरायसाठी या चार जणांसंग बोलत होते.
हा हा, बरोबर बरोबर. असं ना.
बघितलं का मामा हे आता कसं
हा,
बघा पोरीचा
आहे?
पण दादा आता एक सांगू का तुम्हाला, हे चार जणांना फक्त टाइमपास होते.
थेर बघा.
दादा तुम्ही आज ना उद्या जाणारच आहे वर, तर मग कसं आहे, जर म्हणजे मी किती लाडूचा जिलेबीचा कायचा दावा घातला तरी तुमच्या आत्म्याला शांती भेटणार नाही, बरोबर आहे ना?
कुठं? बरोबर.
पण तुमच्या आत्म्याला शांती कधी भेटन? जा मी याच्या संग लग्न करीन तेव्हा.
हा, तुला आता कसं काय कळालं बाई? सांग बरं.
नाही दादा, मला आहे ना तुमच्या मनासारखंच करायचं आहे. मी ना लग्नाला तयार आहे. तुम्ही सरपंचाला निरोप पाठवा का बाई पोरगी याच्या संग लग्न करायला तयार आहे म्हणून. ते जे चार पोरं होतेत ना, ते काही नाही, ते माना एका पोरावर प्रेम होतं, त्या पोराने दिला मला धोका. मी त्याला इसरायसाठी या चार पोरांसंग टाइमपास म्हणून बोलत होते दादा, नाही तर मला काही घेणं नाही त्या पोरांसंग.
हा ना.
हा, मी सगळं तुमच्या मनासारखं करणार आहेत.
अरे बापरे.
बघितलं,
हा,
हो भाऊ.
माझी पोरगी कशी छुपा रुस्तम निघाली बघा.
हा मग.
हा
मी तुम्हाला सोडून ना असं तुमच्या मनाविरुद्ध नाही करणार काही.
हा.
तुमच्या आत्म्याला शांती भेटली पाहिजे ना.
नाही बाई, बरं झालं तो शब्द पाळला. नसते बाय ज्याच्या वडिलांना मी शब्द दिला होता. हा हा
आणि मला बी तुम्हाला माहिती ना, लहानपणापासून फक्त हिचाच विचार करीत होतो. आता लग्न बी हिच्या संगत करणार.
ऐ लय मारू नको गं.
मी बोलली ना, माझी कोमल लय चांगली आहे बघा, लय गुणाची आहे आणि ती आपल्या बापाचं नक्की ऐकेल.
हा ना. बरं मग. बरं मग आता मी काय म्हणतो, तुमचं आहे ना एक दोन दिवसामध्ये लग्न लावून देऊ.
हा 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 हा, चालेल ना.
हा, चालेल ना? अक्षय,
हा, तुम्ही
चालतंय.
धरला का नाही तुझ्या पप्पाचा शब्द मी?
हा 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 म्हणा, तुम्ही शब्द पाळला मामा, मला बरं वाटलं.
हा हा.
मी म्हणलं याचा जीव जातो काय म्हणलं आता लगेच.
तू रडू नको बाळा, रडू नकोस.
नाही, तसं नाही, ते आनंद अश्रू आहेत, मग तसं काही नाही, लय आनंद झाला मला.
आनंदाश्रू.
ए बाबा, हांडा बिंडा बरं नीड.
नाही हं, नाही.
नाही, हांडा भरलं पाणी.
बरं मी काय आता, आणि चला पो आता.
मला
हा हा हा
हा, चला मग
व्हावं लागेल.
सरपंचाला निरोप द्या आता.
हा हा हा
अक्षय, तू कामाला लाग. 2 दिवसात तुमचं लग्न लावून टाकी तो.
ऐ जाय सरपंचाला निरोप
बाबूराव,
हा
देऊन ये.
हा, मी सांगतो.
सरपंचाला.
हा सरपंच, निरोप दे बरं तू.
जाता जाता सांगतो ना.
हा
त्याला मा बापाला नाव ठेवून गेले तर.
अगे तसं नाही ना, सांगतो ना जाता.
हो हो हो, बरोबर बोललीस तू.
हा.
हा, बरं चला.
चला.
माझ्या गुणाचे लेक
चला
हा.
आहे. चल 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 पोरे चल.
चला.